नमस्कार मंडळी, आजची डिश बघा. आज मी भेंडीची भाजी केली बघा. तव्यामध्ये तिखट फोडणीला मी जिरं, मोहरी, आपल्याला जोडून तिखट थोडंसं एक घोटच मी पाणी घातलं. थोडीशी कच्ची असेल तरी थोडीशी मऊ करून घेते मी एक दोन घोट टाकून पाणी. कशी वाटली बघा तुम्हाला ही रेसिपी. सर्व चपातीसुद्धा तुम्हाला मी टाकलेली आहे बघा. पीठ मळून घेतले मी आणि वरून तेल लावून चपात्या शेकते. तुम्ही कशा शेकता, फुलके करता का? आमच्याकडे अशाच असतात चपात्या. तुम्ही नक्की मला कमेंट करून लिहा माझी चपाती तुम्हाला कशी वाटली. आणि तिन्ही डाळी मिळून मी वरण केलेलं आहे. तुरीची डाळ 2 मुठी, 1 मूठ मुगाची डाळ आणि 1 मूठ मसूर डाळ असं घालून मी स्वच्छ धुतलेले आणि कुकरला लावून घेतलं आहे. डाळ भात लावून घेतला. आणखी आणि मी वरण केलेलं आहे. वरणामध्ये मी फोडणीला वरण, मोहरी, हिंग, टमाटा मी घातला नव्हता डाळीमध्ये, म्हणून मी फोडणीला घातलेलं आहे. आणि बघा छान वरण झालेलं आहे, भाजी पण छान टेस्टी झालेली आहे. तुम्हाला ही आजची डिश कशी वाटली मला कमेंट लिहा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.